ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर एक ऐरोली नाका येथे वृक्षारोपणाने मोदींच्या विजयाचा आनंदोत्सव. नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने चांगले मताधिक्य मिळवले आहे. एनडीएच्या मदतीने देशाच्या पंतप्रधानपदी तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी विराजमान होणार आहेत. या पार्श्वभूमीवर सर्वत्र जल्लोष होत असताना ऐरोलीतील मात्र पर्यावरणाचा संदेश देत वृक्षारोपण करून पंतप्रधानपदी मोदी विराजमान होत असल्याबद्दल आनंद व्यक्त करण्यात आला. ऐरोली सेक्टर एक येथील समतानगर संत निरंकारी महाराज उद्यान भाजपाचे महामंत्री तथा माजी सभागृह नेते अनंत सुतार आणि माजी नगरसेविका शशिकला सुतार यांच्या माध्यमातून हा पर्यावरणपूरक उपक्रम राबविण्यात आला. या वृक्षारोपणात निसर्गाला वरदान ठरणारी आणि वनराई निर्माण करणारे वृक्षांची लागवड करण्यात आली. यावेळी अनेक प्रकारची झाडे लावण्यात आली. झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरण टिकवा असा संदेश देण्याबरोबरच महासत्तेकडे वाटचाल करणाऱ्या भारत देशाला पंतप्रधान मोदी यांच्या रूपाने बळकटी मिळावी यासाठी भाजपाच्या कार्यकर्त्यांनी घेतलेल्या मेहनतीचे कौतुक करण्यात आले. या कार्यक्रमाला शोभा कोटियन, सीमा शर्मा, पुष्पा मातेले, सावित्री राबडा, रंभाताई गुप्ता, ज्योती गुप्ता, बाबू लुस्टे, स्वप्नील कदम, विनायक साळवे, राजू मोरे, भास्कर दळवी, किरण सुर्वे, दिलीप वर्तक, कैलास मोरे, रवींद्र कदम, शिवा बोरकर, हेमंत कंटे, सिद्धार्थ कांबळे आदी पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
आज देशाचे लोकप्रिय पंतप्रधान भारताच्या पंतप्रधान पदाची आज शपथविधी घेणार आहेत. त्याचंच औचित्य साधून आम्ही विचार केला की आपण आजच्या दिवशी वृक्षारोपण करावं आणि ही आठवण आपल्या कायमस्वरूपी राहील. सरकार नेहमी म्हणत असते की प्रत्येक माणसाने कमीत कमी दोन वृक्ष लावावेत.
निसर्ग आपल्याला शुद्ध हवा देते, निसर्ग आपल्याला शुद्ध पाणी देते. निसर्ग टिकवण्यासाठी आपल्याला वृक्षारोपण करणं गरजेचं आहे. त्यासाठी फार मोठं खर्चिक बाब नाही आहे, फक्त ते श्रम करण्याकरिता माणसाने पुढं आलं पाहिजे. म्हणून आज पावसाळ्याचाही शुभारंभ झालेला आहे आणि आज कालच रात्री उशिरा कार्यकर्त्यांना कळवलं आणि एवढ्या मोठ्या प्रचंड संख्येनं महिला पुरुष कार्यकर्ते हा वृक्षारोपणासाठी आले. वृक्षारोपण आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. आता थोड्याच दिवसामध्ये ह्या गार्डनचं सुशोभीकरणाचं काम सुरू होणार आहे, त्याच्यामध्ये सुद्धा वृक्षारोपण आहेत. वृक्ष कुठलं लावावं, कारण ह्या गार्डनच्या वर हायटेन्शन लाईन असल्यामुळे झाडं लावावी कुठली ह्याला आला आहेत, म्हणून झाड बघूनच लावलं जाईल, ज्या जे करून गार्डनमध्ये मोकळी जागा राहील अशा प्रकारचा विचार आमचा आहे. आज वृक्षारोपण घेऊन आम्ही निसर्गाला साथ देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामध्ये आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. मी आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानतो. याचा टेक केअरटेकर घेणारे गार्डनमध्ये ओरिजिनल माणसं आहेत आणि बाजे बाजूला पाण्याची टाकी आहे, तिथेही ओरिजिनल माणसं आहेत. त्यामुळे या झाडांची निगा ठेवण्याकरिता माणसांची पहिलंच नोंद झालेली आहे. त्यामुळे ही झाडं सर्व शंभर टक्के जगतील, त्याच्याबद्दल कोणाला मनात शंका करण्याचं करण्याचं काही कारण नाही.
आज आमचे देशाचे पंतप्रधान तिसऱ्यांदा शपथविधी घेणार आहेत आणि त्याचा अभिमान आम्हाला आहे. आणि त्यानिमित्ताने पर्यावरण पण आम्हाला समतोल राखण्यासाठी आम्ही आज आमचे साहेब आणि मॅडम शशिकला सुतार मॅडम आणि अनंत सुतार मॅडम साहेब यांच्या सौजन्याने आम्ही आज वृक्षारोपणचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला होता. आणि त्याप्रमाणे इथे आंब्याची, लिंबा, कडीलिंबाची पूर्ण अनेक झाडं इथे लावली आहेत, त्या जे जेणेकरून पर्यावरण पण संतुलन राहील आणि हवा पण शुद्ध राहील. आणि ह्या ह्याचं सगळं श्रेय आमचे स सुतार मॅडम आणि स साहेब यांच्या सौजन्याने ह्या जा ह्या सगळे आम्ही इथे एकत्र झालेलो आहे. हा आनंद हा देशाचा नसून आमचा सगळ्या देशाचा असून आमच्या सगळ्यांचा आहे. आणि ह्या आनंदात आज सगळे लोक सहभागी होऊन काही ना काही कार्यक्रम राबवत आहेत. कारण का या देशाचे पंतप्रधान हे न नरेंद्रजी मोदी हे तिसऱ्यांदा शपथविधी घेणार आहेत आणि त्यांचा त्याचा आनंद आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना असल्यामुळे आम्ही कुठेतरी तो आनंद व्यक्त करण्यासाठी झाडे लावा किंवा स्वच्छता हे ह्या मार्गाने आम्ही ते करतो. कारण की देशासाठी असे व्यक्ती जो आहे ज्याने आपला देश कुठे नेऊन पोचवला आहे आणि ह्याच्या मागे आम्ही ठामपणे उभं राहण्यासाठी आम्हाला आमचे साहेब आणि शशिकला मॅडम साहेब आणि सगळे आम्ही मिळून इथे आम्ही आज जो कार्यक्रम राबवलेला आहे आणि आनंदात आहे. आणि आम्ही आज खूप आनंदित आहे, कारण आमचे जे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी तिसऱ्यांदा शपथविधी घेत आहेत त्याचा आम्हाला गर्व आहे. बी जे पीच्या कार्यकर्त्यांना सगळं गर्व आहे आणि त्याच्यामुळे आम्ही हा आनंद सुद्धा सकाळ सकाळीच इथे हे करतो आहे, उत्सव साजरा करतो आहे. कारण जेणेकरून झाडं बघितले, झाडं आजूबाजूला खूप झाडं आहेत, परंतु अजून हिरवळ व्हावी, प्रदूषण मुक्त व्हावं ह्यासाठी झाडाची लागवड केलेली आहे. आणि हा प्रत्येक वेळी आम्ही करतोच, पण हा एक उपक्रम राबावा म्हणून आम्ही हे आज सकाळी सकाळीच केलेलं आहे. धन्यवाद.